उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांच्या महाआघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार अंजली निशिकांत राऊत यांनी शहरात प्रचाराला जोरदार सुरुवात केली असून सर्वत्र नागरिकांचा उत्स्फूर्त आणि ऊर्जित प्रतिसाद पाहायला मिळतोय. शहरातील विविध प्रभागांमध्ये सुरू असलेल्या प्रचार दौऱ्यात अंजली राऊत यांचा दांडगा प्रशासनिक अनुभव, व्यापक जनसंपर्क, शहराशी घट्ट नाळ आणि गेल्या 10 वर्षांच्या नगरसेवक म्हणून केलेल्या कामांची दखल मतदारांकडून घेतली जात असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अंजली राऊत यांनी महिला सबलीकरण, पायाभूत सुविधा, शहर सुशोभीकरण, नागरिक केंद्रित उपक्रमांवर लक्ष केंद्रित करत नगरसेवक म्हणून भरीव कामगिरी केली आहे. त्यामुळे शहरात त्यांची ओळख अभ्यासू, अनुभवी आणि सर्वमान्य चेहरा अशी निर्माण झाली असून जनमानसात त्यांची लोकप्रियता वाढताना दिसते आहे. महाआघाडीतील सर्व उमेदवारांच्या संयुक्त प्रचार मोहिमेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून अनेक ठिकाणी नागरिकांनी पुढाकार घेऊन उमेदवारांचे स्वागत, संवाद, अडचणी मांडण्यास विशेष उत्साह दाखवला आहे. आगामी निवडणुकीत अंजली राऊत यांच्या प्रचाराला मिळणारा वाढता प्रतिसाद महत्त्वपूर्ण मानला जात.